आताची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की परतवाडा ते आपलं Pathrot नाही का हो, त्या ठिकाणी ते कासमपूर फाटा आहे, बाजार समितीचं त्या ठिकाणी गेट बांधणं चालू आहे. एक तरुण हा मयत अवस्थेत आढळल्याच्यानं लय मोठी खळबळ माजली आहे. विशेष म्हणजे तो खड्ड्यात पडून होता म्हटलं भाऊ. तर नेमका हा घातपात की याच्या मृत्यूचं नेमकं कारण काय याच्याबद्दल तर्क वितर्क करणं चालू आहे. या तरुणाची ओळख पटली असून तो रामापूर पथरोडातला अर्पित चव्हाण, वय वर्ष 27 अशी माहिती भेटून राहिली. हा सकून दिसला म्हटलं 7-7:30 वाजता. त्याच्यानं या एका घटनेच्यानं पुऱ्या इकडे खळबळ माजली असून घटनेची माहिती होताच Pathrot पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले आणि ते पंचनामा गिंचनामा केला आणि आता सदर तरुणाचं जे शव आहे हे उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी शवविच्छेदन करण्यासाठी पाठवलं असून नेमकं या तरुणाचं प्रकरण काय याच्याबद्दल सध्या शहरात चर्चा विचर्चा चालू आहे. तुम्ही जर पाहत असाल तर ते आपले बबलू भाऊ दिसून आले बा, कानेकर गावातले काही प्रतिष्ठित लोकही दिसून राहिले. तर त्या तरुणाला सध्या उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी पाठवलं आहे. ब्रेकिंग न्यूज Gavran 90वर तरुणाचं मयत मृत शरीर आढळलं.
हा, काढली काय?